शेतकरी बंधूंनो, स्वयंचलित यंत्राद्वारे जेव्हा आपण कांदा लागवड करतो त्यामधले मुख्य फायदे आपण आता बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय होतं की दोन रोपांमधील आणि दोन ओळींमधील अंतर जे आहे ते व्यवस्थित समान ठेवलं जातं, त्याच्याने आपल्याला एकरी रोपांची संख्या बसण्यास मदत होते. आता इथं बघू शकता तुम्ही, दोन रोपांमधील आणि दोन ओळींमधील अंतर जेव्हा चार चार इंच ठेवलं जातं त्याच्यामध्ये प्रत्येक रोपाला पुढे फुगवण होण्यासाठी एक व्यवस्थित आणि पुरेशी जागा इथं उपलब्ध होत असते. ह्या जागेमध्ये त्याचं व्यवस्थित पोषण होतं आणि आपल्याला शेवटी एक समान आकाराचा, एक समान वजनाचा आणि एक समान गुणवत्तेचा कांदा मिळण्यास नक्कीच फायदा होतो. तर शेतकरी बंधूंनो, स्वयंचलित यंत्राने जेव्हा आपण लागवड करतो त्याचे फायदे तुम्ही बघू शकता. संपूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला कुठेही तूट दिसणार नाही, एक समान सगळीकडे लागवड झालेली आहे आणि ही एक समान आणि एकरी आपल्याला सरासरी जी संख्या बसवायची आहे साधारण तीन लाखापर्यंत, ती व्यवस्थित बसल्यामुळे आपल्याला पुढे उत्पादकतेमध्ये सुद्धा आश्चर्यकारक बदल दिसून येणार आहेत आणि हे आपल्या उत्पादनात नक्कीच वाढ करणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच शास्त्रोक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला नक्की फॉलो करा, संपर्कात राहा. धन्यवाद.